नमस्कार, जय हिंद. मी प्राध्यापक अंकुश शेळके, S S C defence academy, Chhatrapati Sambhajinagar, संचालक. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना संरक्षण सेवेमध्ये जाता यावे यासाठी शासनाने मुलींसाठी एक संधी निर्माण करून दिली आहे, ती म्हणजे G S P I Nashik. या ठिकाणी आपण बघतो की दोन हजार पंचवीसमध्ये ह्या वर्षीची जी आहे ही तिसरी बॅच या ठिकाणी असणार आहे. आणि मुलांची जर बघितली या ठिकाणी की एकोणपन्नासावी बॅच या ठिकाणी दोन हजार पंचवीसला या ठिकाणी रन करणार आहे. तर त्यासाठी आपण हा व्हिडिओ आज घेऊन आलो आहे. तर पहिली बॅच मुलींची किती मुलींची होती, दुसरी बॅच किती मुलींची होती आणि तिसरी बॅच किती मुलींची असणार आहे या संदर्भामध्ये हा व्हिडिओ आहे. तर महाराष्ट्रातील जे काही मुली आहेत ज्या ह्या वर्षी स्टेट बोर्डला, सी बी एस सीला आणि I C S सीला इयत्ता दहावीमध्ये शिकत आहे, अशा विद्यार्थिनीसाठी जी एस पी I म्हणजे गर्ल्स सर्व्हिस प्रिपरेटरी इन्स्टिट्यूट हे जे की नाशिकमध्ये आहे. म्हणजे की एस पी I हे छत्रपती संभाजीनगरला आहे आणि जी एस पी I हे नाशिकला आहे. तर माझं पालकांना आणि जे विद्यार्थी जी एस पी आयची आणि एस पी आयची तयारी करणार आहेत अशांना एक मी या ठिकाणी एक विशेष एस पी I आणि जी एस पी I संदर्भात विशेष बाब या ठिकाणी सांगणार आहे. या ठिकाणी दोन वर्ष म्हणजे अकरावी बारावी सोबतच या ठिकाणी एन डी एची तयारी त्या ठिकाणी ते करून घेणार आहेत. विशेष बाब ही आहे की यामध्ये को एज्युकेशन नाही आहे, म्हणजे एकाच ठिकाणी मुलं आणि मुली हे एकाच ठिकाणी शिक्षण घेत नाही. हा जास्त विद्यार्थ्यांना या ठिकाणी फायदा होणार आहे. म्हणजे मला एक सांगायचं आहे, ज्या ठिकाणी फक्त एस पी आयमध्ये मुलंच या ठिकाणी पूर्ण तयारी करतात त्या ठिकाणी मुली या ठिकाणी मुलं म्हणजे मुली नाशिकला आणि मुलं छत्रपती संभाजीनगरला, ज्या ठिकाणी फक्त आणि फक्त एन डी एचाच विचार केला जातो, म्हणजे दुसरं कोणताच या ठिकाणी त्यांच्या ठिकाणी म्हणजे ना सोशल मीडिया आहे, ना कम्प्युटर आहे, ना लॅपटॉप आहे, ना बाकीच्या इतर कोणत्या गोष्टी आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच की ज्या विद्यार्थी आणि पालक हे इतर कॉलेजच्या संदर्भामध्ये बाहेर ठेवण्याच्या हिशोबाने किंवा घरापासून दूर ठेवण्याच्या हिशोबाने काही थोडीशी शंका निर्माण करतात, तर माझं पालकांना आणि विद्यार्थ्यांना निसंकोचपणे या ठिकाणी तुम्ही राहा. कारण आपणला विद्यार्थी असेल, विद्यार्थिनी असेल, आपण डिफेन्समध्ये टाकतोय तर निश्चितच त्या ठिकाणी तेवढी त्यांची काळजी घेतली जाते. आतापर्यंत अनेक पालकांचे या ठिकाणी फोन आलेले आहेत किंवा कमेंटसुद्धा आलेले आहेत की सर त्या ठिकाणी वातावरण कसं आहे किंवा तिथला फीडबॅक कसा आहे, तिथं कोणता स्टाफ असणार आहे, केवळ फक्त मुलं आणि मुलं या ठिकाणी म्हणजे को एज्युकेशनसारखं आहेत का? तर ह्या सर्व ज्या उवापोवा ह्या सर्व काही गोष्टी आहेत, ह्या सर्व गोष्टी या ठिकाणी आवर्जून ह्या व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला आहे, पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी. प्रत्येकाला प्रश्नाचे उत्तर देणं शक्य होत नाही, तर या माध्यमातून हा व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे की एस पी आयमध्ये फक्त मुलांसाठीच आहे एस पी I आणि जी एस पी I फक्त मुलींसाठी, आणि दोन्ही इन्स्टिट्यूट हे वेगवेगळ्या ठिकाणी आहेत.
म्हणजेच की त्या ठिकाणी जे आहे आपण म्हणतो घरापासून आपली मुलगी दूर राहते, तिची काळजी वाटते आईवडिलांना, तर निसंकोचपणे तुम्ही या ठिकाणी डिफेन्समध्ये या ठिकाणी तुम्ही मुलीला पाठवताय तर निसंकोचपणे त्या ठिकाणी पाठवा, जेणेकरून ती भविष्याची होणारी अधिकारी आहे. त्या ठिकाणी त्यांना एन डी एची पूर्ण तयारी करून घेतली जाते आणि विशेष म्हणजे भारतातून टॉपचा रिझल्ट ह्या एन डी एचा या ठिकाणी दिलेला आहे ह्या एस पी आय आणि जी एस पी आयना. म्हणजेच काय की आतापर्यंत बरेचसे इन्स्टिट्यूट मार्केटमध्ये आहेत, परंतु एस पी आय आणि जी एस पी आयसारखा रिझल्ट म्हणजे निकाल या ठिकाणी कोणत्याच इन्स्टिट्यूटने आतापर्यंत दिलेला नाही आहे. म्हणून आपला जो कल आहे हा शासकीय संस्थेकडे असला पाहिजे. प्रथम प्राधान्य हे आपले शासकीय संस्थेला असलं पाहिजे. तर म्हणून या शासकीय संस्थेचं प्राधान्य आपल्याला जर घ्यायचं असेल तर आपल्याला तयारी करायला हवी. मग वेळेवर तयारी न करता आता जो वर्ग आहे आठवी नववी दहावीपासून तयारी करू शकता, परंतु काही विद्यार्थ्यांनी ह्या वर्षी दहावीला असेल तर अशासाठी हा फॉर्म भरणं या ठिकाणी सुरू होणार आहे. तर अशा विद्यार्थ्यांनी अशा पालकांनी या ठिकाणी संपर्कामध्ये राहायचं आहे. ज्यांच्यापर्यंत हा संपर्क होऊ शकत नाही त्यांनी ज्या स्क्रीनवर नंबर दिलेले आहेत त्या नंबरवरती कॉल करून या ठिकाणी संपर्क करायचा आहे की यासाठी वय किती असू शकणार आहे, त्यांचं डेट ऑफ बर्थ किती असू शकणार आहे, त्यांची हाईट किती असू शकणार आहे, त्यांचं वजन किती आवश्यक आहे, त्याच्यानंतर कोणाचं ऑपरेशन झालेलं असेल तर त्यांच्यासाठी क्रायटेरिया काय, कोणी अपंग असेल तर त्यांना या ठिकाणी अपात्र आहे. अशा अनेक गोष्टींचा जे उहापोह आहे ह्या सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा जे स्क्रीनवर नंबर दिले त्या नंबरवरून तुम्हाला या ठिकाणी माहिती मिळेल. पण या ठिकाणी तुमचा जर डिफेन्समध्ये जाण्याचा जर या ठिकाणी मानस असेल तर निश्चितच तुमचा या ठिकाणी जर चिकाटी आणि जिद्द असेल तर तुम्हाला यशस्वी होण्यास कोणीही रोखू शकणार नाही. म्हणून पालकांना आणि विद्यार्थ्यांना येणाऱ्या दोन हजार पंचवीसच्या जी एस पी आय आणि एस पी आयसाठी शुभेच्छा देतो आणि येणारा जो काळ आहे हा निश्चितच तुमच्यासाठी सुवर्णयोग या ठिकाणी असणार आहे. जय हिंद, ऑल the best.